नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक पंधरा, गणपतीचे शिवगणांशी आणि देवांशी युद्ध. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजींच्या आदेशानुसार त्यांचे गण सज्ज होऊन पार्वतीच्या मंदिराकडे गेले. त्या सर्वांना युद्ध करण्याच्या तयारीत आलेले पाहून गणपती म्हणाला, तुम्ही शिवजींच्या सांगण्यावरून एवढ्या मोठ्या संख्येने येथे आले आहात आणि पार्वतीच्या आज्ञेचे पालन करणारा मी एकटाच आहे, तेव्हा तिच्या पुत्राचे काय सामर्थ्य आहे ते पहाच. आज तुमच्याशी बलाची परीक्षा आहे. तुम्हाला युद्धाचा अनुभव आहे, मला नाही. शिवाय मी वयानेही लहान आहे, तरीही युद्ध करणार आहे. तुम्ही तुमच्या स्वामींच्या आज्ञेने व मी मातेच्या आज्ञेने युद्ध करणार आहे. या युद्धात माझा पराभव झाला किंवा अन्य काही विपरीत घडले तर त्याची लाज गिरिजेला. आता या युद्धात काय होते तेच पाहायचे आहे. याचे निवारण करायला त्रैलोक्यात कोणीही समर्थ नाही. गणपतीचे बोलणे ऐकून शिवगण मोठमोठ्या गर्जना करत आणि दात ओठ खात त्याच्या अंगावर धावले. प्रथम नंदीने पुढे जाऊन त्याचा एक पाय ओढला, भृंगीने दुसरा पाय ओढला, पण गणपतीने त्यांना हातांनी असे बडवून काढले की त्यांनी त्याचे दोन्ही पाय सोडून दिले. नंतर त्याने मोठा परीघ घेऊन त्या द्वारावर जेवढे गण आले होते त्या सगळ्यांना तडाखे दिले. त्या अनिवार माराने काही गणांचे हात मोडले, काहींच्या पाठी मोडल्या, काहींची डोकी फुटली, काहींच्या मांड्या पेचल्या, काहींचे खांदे मोडले आणि जे जे समोर आले त्यांच्या छातीवर फटके बसले. गणपतीच्या माराने कोणाचे पाय छिन्न भिन्न झाले तर कोणी जागेवरच मूर्छित पडले, कोणी रक्त ओकू लागले तर कोणी मरणप्राय वेदनांनी तळमळू लागले, कोणी जर्जर होऊन पळ काढला, पण कोणी शिवजींच्या आश्रयास गेले. सिंहाला पाहून मृग जसे पळ काढतात तसा गणपतीचा पराक्रम पाहून शिवगणांनी दशदिशांना पळ काढला. कोणीही त्याच्यासमोर टिकला नाही. नारदा, हा वृत्तांत तू देवांना सांगितलास तेव्हा विष्णू, इंद्र आदी सर्व देव त्वरेने तेथे आले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला व म्हणाले, प्रभो, यावेळी तुम्ही कोणती नवीन लीला रचली आहे? आम्ही तुमचे सेवक आहोत. तुम्ही आज्ञा दिली तर आम्हीही युद्ध करू इच्छितो.
तेव्हा छिन्न भिन्न होऊन पडलेल्या आपल्या गणांना आणि युद्धाला उत्सुक होऊन आलेल्या देवांना पाहून शिवजी हसले. ते मला म्हणाले, ब्रह्माजी, माझ्या मंदिराच्या द्वारावर एक बलवान बालक हातात लाकडाचा सोटा घेऊन बसला आहे. तो कोणालाही आत जाऊ देत नाही. माझ्या गणांनी पुष्कळ प्रयत्न केला. येथे अक्षरशः धुमश्चक्री उडाली, पण त्याने माझ्या गणांची काय अवस्था केली हे तुम्ही प्रत्यक्ष पाहतच आहात. त्याच्याशी युद्ध करून काही साध्य होणार नाही. म्हणून तुम्ही त्या बालकापाशी जा आणि क्लेश उत्पन्न न होता गोडी गुलाबीने काम करता होते का ते पहा. त्यांच्या सांगण्यावरून मी फारसा विचार न करता काही ऋषींना घेऊन गणपतीपाशी गेलो. मला आलेला पाहून तो रागाने धावत आला. त्याने माझी दाढी मिशी ओढायला सुरुवात केली. तेव्हा असह्य वेदनांनी माझे मस्तक भणभणले. मी त्याला कसे बसे दूर लोटले व म्हणालो, बाबा रे, शांत हो, मला क्षमा कर. मी ब्रह्मदेव आहे. येथे युद्ध करण्यासाठी आलेलो नाही. तुला उपद्रव द्यावा असे माझ्या मनातही नाही. तू माझ्यावर अनुग्रह केलास तरच मला तुझ्याशी काही बोलता येईल. पण गणपती कोणाचेही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने उग्रावतार धारण करून आम्हाला मारण्यासाठी परिघ उचलला. ते पाहताच मी पळून गेलो. माझ्याबरोबर आलेले ऋषीही पळाले. त्याचे उग्र रूप पाहून काही मूर्छित पडले, तर काही परिघाच्या प्रहाराने घायाळ होऊन पडले. हे वृत्त कळताच शिवजींना फारच राग आला. त्यांनी इंद्रादिदेव, कार्तिकेय, गण, भूते व पिशाचे या सर्वांना गणपतीचा बंदोबस्त करायला पाठवले. ते शस्त्रे सरसावून धावले आणि त्याला चहूबाजूंनी वेढून एकाच वेळी प्रहार करू लागले. बघता बघता भयंकर रणकंदन सुरू झाले. त्यामुळे त्रैलोक्यात मोठी खळबळ माजली. लोकांना प्रलय काळच आला की काय असे वाटले. ते प्राणभयाने व्याकुळ झाले. त्या धुमश्चक्रीत गणपती पुढे कोणाचे काही चालेना. देवांची आयुधे निष्प्रभ झाली म्हणून जणू. काय करावे त्यांचा मोठा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा आपल्या पुत्राला महाबलाढ्य देवांनी घेरलेले आहे हे जाणून पार्वतीला राग आला. त्याच्या मदतीसाठी तिने दोन शक्ती निर्माण केल्या. एक पर्वताएवढी प्रचंड आणि काळी कभिन्न होती. तिचा जबडा फारच मोठा होता. दुसरी शक्ती विजेसारखी चपळ आणि तेजस्वी होती. तिला पुष्कळ हात होते. इकडे गणपती सर्वांशी चपळाईने लढत होता.
पार्वतीने पाठवलेल्या दोन शक्ती मदतीस आल्यावर त्याला अधिकच जोर चढला. पूर्वी मंदर पर्वताने समुद्राला घुसळले होते त्याप्रमाणे तो देवांना, गणांना आणि भूतादिकांना घुसळून काढू लागला. त्याच्या पराक्रमापुढे सर्वच निष्प्रभ झाले आणि त्याच्या प्रहारांनी व्याकुळ होऊन एकमेकांना म्हणू लागले, आता काय करावे, कोठे जावे? येथे दिशा दिसतच नाहीत. इकडे तिकडे पुढे मागे फक्त गणपतीचा परिघच दिसत आहे. ते युद्ध पाहण्यासाठी ऋषीमुनींनी आकाशात गर्दी केली होती. श्रेष्ठ अप्सराही दाटीवाटीने उभा होत्या. एकट्या गणपतीला सर्वांशी एकाच वेळी लढताना पाहून त्यांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. तसे युद्ध यापूर्वी कोणी कधीही पाहिले नव्हते. त्या युद्धाने समुद्र वलयांकित, पृथ्वीने भयाने थरथर कापू लागली. पर्वतांचे कडे कोसळू लागले. अंतरिक्षात मोठी खळबळ माजली. ग्रह तारांगणे व्याकुळ झाली. वारंवार उल्कापात होऊ लागले. शेवटी गणपतीचा मार असह्य होऊन देवांनी आणि गणांनी तेथून पळ काढला. फक्त कुमारच दृढतेने टिकून राहिला. या युद्धात पार्वतीच्या शक्तींनीही सर्वांना व्याकुळ केले. त्यांनी देवांची अस्त्रेच निष्प्रभ करून टाकली. त्यामुळे तेथे कोणाचाही निभाव लागला नाही. पळून गेलेले देव आणि गण शिवजींना शरण गेले आणि म्हणाले, प्रभू, हा नवीन गण कोण आहे? आम्ही यापूर्वी अनेक युद्धे पाहिली आहेत आणि अनेक युद्धांची वर्णने ऐकले आहेत, पण आज जे युद्ध झाले ते भयंकर युद्ध आम्ही कधी पाहिले नाही आणि ऐकलेही नाही. म्हणून याविषयी गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. अन्यथा या युद्धात जय मिळणार नाही. महाराज, तुम्हीच या ब्रह्मांडाचे रक्षक आहात. आमची हतवीर्य अवस्था पाहून त्या नवीन गणाचा कसा बंदोबस्त करायचा ते पहा. ते ऐकताच महाकोपी रुद्रदेव रागाने आपल्या गणांसह निघाले. त्यांच्या मागोमाग विष्णू आदी देव आणि देवसेनाही निघाली. नारदा, तेवढ्यात तू शिवजींना सामोरा गेलास आणि त्यांना नमस्कार करून म्हणालास, महादेव, तुम्ही अनेक लीला करण्यात चतुर आहात. ही महालीला करून तुम्ही आपल्या गणांचा गर्व नाहीसा केलात. तसेच या नवीन गणाला भरपूर बल देऊन देवांचाही गर्वहरण केलात. आता ही लीला पुढे चालवू नका आणि आपल्या गणांची आणि देवांची लाज राखा. या वेळेस खेळ न करता विजय मिळेल असे करा. त्यानंतर शिवजींचा निरोप घेऊन तू अंतर्धान पावलास. अध्याय पंधरावा समाप्त.